आज निमगिरी आदिवासी विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित निमगिरी या तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या संस्थेची पंचवार्षिक निवडणूक प्रक्रिया आज पूर्ण पार पडली. आज दिवसभर खेळीमेळीच्या वातावरणात सर्वांच्या सहकार्याने सर्व आपले सभासद, ग्रामस्थ, आपले सर्वांनी जे आपल्या मोलाचं सहकार्य केलं, त्यानुसार जे 7 दिवसभरात जे मतदान झालं 9 ते 5 या कालावधीमध्ये, त्याचा मी निकाल घोषित करतो. सर्वप्रथम पहिला मतदारसंघ आहे सर्वसाधारण आदिवासी खातेदार कर्जदार प्रतिनिधी. या मतदारसंघामधून केदारी रामभाऊ दोंडू यांना मिळालेली मते आहेत 126, केदारी सोमा सखाराम यांना मिळालेली मते आहेत 280, गुटे छगन गेनू यांना मिळालेली मते 290, जाडे रामदास महादू यांना मिळालेली मते 287, नांगरे देवराम दुलाजी यांना मिळालेली एकूण मते 288, बालिंगे सुदाम सोमा यांना मिळालेली मते आहेत 139, मोडक नामदेव ठमा यांना मिळालेली मते आहे 126, मोडक नामदेव भिका यांना मिळालेली मते आहे 121, लांडे उत्तम सखाराम यांना मिळालेली मते आहे 285, लांडे देवराम सखाराम यांना मिळालेली एकूण मते आहे 285, साबळे देवराम चिमा यांना मिळालेली मते आहे 128, साबळे मोहन चिंदा यांना मिळालेली मते आहे 124. यामध्ये एकूण वैध मतपत्रिकांची संख्या आहे 444, अवैध मतपत्रिकांची संख्या आहे 59. मी निवडणूक निर्णय अधिकारी निलेश धोंगडे जाहीर करतो की गुटे छगन गेनू 2, नांगरे देवराम दुलाजी 3, झाडे रामदास महादू 4, लांडे उत्तम सखाराम, लांडे देवराम सखाराम 6, केदारी सोमा सखाराम हे सर्वसाधारण खातेदार कर्जदार या प्रतिनिधी मतदारसंघातून यथोचितरित्या निवडून आलेले आहेत. तसेच पुढील मतदारसंघ आहे सर्वसाधारण बिगर आदिवासी खातेदार कर्जदार प्रतिनिधी. या मतदारसंघातून घोटकर सखाराम गणू यांना मिळालेली एकूण मते 282, बोराडे विठ्ठल खेमा यांना मिळालेली मते 295, लांडे लक्ष्मण विठ्ठल यांना मिळालेली मते 133, साबळे विठ्ठल गोविंद यांना मिळालेली मते 141. एकूण वैध मतपत्रिकांची संख्या आहे 439, अवैध मतपत्रिकांची संख्या आहे 64. मी निवडणूक निर्णय अधिकारी घोषित करतो की बोराडे विठ्ठल खेमा 2, घोटकर सखाराम गणू हे सर्वसाधारण बिगर आदिवासी खातेदार कर्जदार प्रतिनिधी या मतदारसंघातून निवडून आल्याचे जाहीर करतो. तसेच पुढील मतदारसंघ आहे अनुसूचित जाती जमाती. या मतदारसंघातून घायतडके पंकज लक्ष्मण यांना 134 मध्ये मिळाली, नांगरे होनाजी रामभाऊ यांना 3 मध्ये मिळाली, साबळे जालिंदर नंदाराम यांना 308 मध्ये मिळाली.
एकूण वैध मतपत्रिकांची संख्या आहे 445, अवैध मतपत्रिकांची संख्या आहे 58. मी निवडणूक निर्णय अधिकारी घोषित करतो की साबळे जालिंदर नंदाराम हे अनुसूचित जाती जमाती या गटातून यथोचितरित्या निवडून आलेले आहेत. तसेच पुढील मतदारसंघ आहे महिला प्रतिनिधी. या मतदारसंघातून नांगरे ताईबाई मधू यांना 136 मते मिळाली. पारधी अंजना नामदेव यांना 132 मते मिळाली. साबळे पमाबाई मारुती यांना 311 मते मिळाली. साबळे यमुना कमा यांना 298 मते मिळाली. एकूण वैध मतपत्रिकांची संख्या होती 454, एकूण अवैध मतपत्रिका होती 48. या मी घोषित करतो की साबळे पमाबाई मारुती 2, साबळे यमुना कमा ह्या महिला प्रतिनिधी या मतदारसंघातून निवडून आल्याचे जाहीर करतो. तसेच पुढील मतदारसंघ आहे इतर मागासवर्गीय प्रतिनिधी. या मतदारसंघातून करपे सुनील दत्तात्रय यांना 206. सर्व याला खिळीमिळीचे वातावरण निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी जी मदत केली त्या सर्वांचे आभार मानतो. इथं जे पत्रकार बंधू उपस्थित आहे या सर्वांचे आभार मानतो. तसेच माझ्या समवेत आलेले सर्व अधिकारी वर्ग सगळे सर्वांचे मी आभार मानतो आणि निवडणूक प्रक्रिया इथे पूर्ण झाल्याची मी जाहीर करतो. धन्यवाद.